अकोल्यात आज रविवारी सकाळी एका इमारतीला भीषण आग लागली आहे. मोहम्मद अली रोडवरील एका जुन्या इमारतीतील जोडे चपलाच्या गोदामाला ही आग लागली होती. ही आग आटोक्यात आणण्यासाठी 20 बंब लागले आहेत. आगीत लाखोंचं नुकसान झालं असलं तरी नेमका आकडा कळू शकला नाहीये.
पहाटे 5:30 वाजता ही आग लागल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं. या आगीत एक व्यक्ती जखमी झालाय. मोहम्मद अली रोड हा अतिशय गजबजलेल्या लोकवस्तीत आणि दुकानांचा भाग आहे. या आगीनंतर आजूबाजूच्या इमारती तातडीनं खाली करण्यात आल्यात. आगीत एका सिलेंडरचा स्फोट झालाय तर दुसऱ्या सिलेंडरचा एका सिलेंडरचा स्फोट अग्निशमन दलाच्या सतर्कतेनं टळलाय. सकाळी 9च्या सुमारास ही आग पूर्णपणे आटोक्यात आली आहे. यात अग्निशमन विभागाचे 20 बंब लागलेत. आगीत लाखोंचं नुकसान झालं असलं तरी नेमका आकडा कळू शकला नाही. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.
और सवेरे 4:30 बजे के लगभग में यहाँ पर जो चप्पल जूते की दुकान है वहाँ पर शॉर्ट सर्किट हो गया. शॉर्ट सर्किट होने के बाद में वो आग अंदर फैल गई जाकर. आग फैलने के बाद में फायर ब्रिगेड आए जो तो थोड़ा जरा लेट आए. उसके अलावा यहाँ पर सबसे बड़ी बात यह है कि लाइन के वास्ते हमने बहुत कोशिश करी कि जल्दी आए, लाइन बंद करने के लिए यहाँ पर हमने बहुत बुलाया, बहुत बहुत कोशिश की, लेकिन कोई सुनने को तैयार नहीं. कोई 1-1.5 घंटे के 2 घंटे के बाद में यहाँ पर लाइन मैन आया, यहाँ पर लाइन काटने के वास्ते. ये गफलत हुई है बहुत बड़ी. पूरा साहब गया सब. मेरे नकदी थे 50,000 रुपये, जेवरात थे उसमें, मेरे डॉक्यूमेंट्स थे पूरे. कोर्ट में मेरा केस शुरू है, हाई कोर्ट अपने यहाँ पर ये कोर्ट में मेरा केस शुरू है. सिलेंडर ब्लास्ट हुआ है.
या आगीत दुकानातला संपूर्ण माल जळून खाक झालाय. दरम्यान महावितरणचे कर्मचारी वेळेवर घटनास्थळी न पोहोचल्यामुळे लाईन बंद करता आली नाही. त्यामुळे आग विझविताना अग्निशामक दलाच्या गोपाल इंगडे आणि कलीम खान यांना विजेचा जबर झटका बसलाय. ही बिल्डिंग संपूर्ण लाकडाची असल्यामुळे 2 मजली बिल्डिंग जळून खाक झालेली आहे आणि दुसरीकडे या बिल्डिंगमध्ये राहणारे भाडेकरू आहेत. त्या दोघांना रेस्क्यू करून खाली उतरवण्यात आलंय. ही आग इतकी भीषण होती की आगीचे लोट आणि त्यातच धुराचे लोट संपूर्ण परिसरातल्या आजूबाजूच्या बिल्डिंगमध्ये पसरत होते. दुसरीकडे या आगीमध्ये 2 अग्निशमन दलाचे कर्मचारी जखमी झालेत, तर धुरामुळे 2 स्थानिकांना दमकोंडी झाली आहे. त्यानंतर त्यांना उपचाराकरिता रुग्णालयात दाखल करण्यात आलंय.
सकाळी 5:45च्या सुमारास आग लागली ते ताजनापेठजवळ. तर G+2 building आहे आणि बहुतांश याच्यात लाकडाचा उपयोग केलेला आहे, त्यामुळे आग भीषण स्वरूपाची होती. आणि सर्वप्रथम खाली जे दुकान आहे त्या दुकानाला आग लागली शॉर्ट सर्किटमुळे आणि ती पसरत वर गेली. आगीमुळे धूर तर झालाच आणि जे ॲडजॉइनिंग बिल्डिंग्स आहे दोन्ही, तर त्या खाली कराव्या लागल्या. त्यामुळे तिथल्या लोकांना बाहेर काढलं आणि 4 वाहनं इथं अग्निशमन आम्ही एका आणले आणि फायर फायटिंग सुरू केलं आणि लवकरात लवकर याच्यावर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न केला.
सिलेंडरचा ब्लास्ट झालेला आहे.
2 सिलेंडर होते, त्यापैकी अतिउष्णतेमुळे एका सिलेंडरचा ब्लास्ट झालेला आहे आणि एक सिलेंडर जे आहे ते आम्ही काढलं.